शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. कैलासवासी रामचंद्र पुरुषोत्तम जोग स्मृतिदिन विविध उपक्रमांनी साजरा. समीक्षा लिंगायत, वैभवी भावे आदर्श शिक्षक पुरस्कार. पटवर्धन हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक व गुरुवर्य रा. पु. जोग संजीवन गुरुकुलचे संस्थापक कैलासवासी रामचंद्र पुरुषोत्तम जोग यांचा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित निबंध स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. तसेच आदर्श शिक्षक पुरस्काराने समीक्षा लिंगायत व वैभवी भावे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी जोग सर व कैलासवासी अच्युतराव पटवर्धन यांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विज्ञानगीत गायले. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर संस्था पदाधिकारी श्रीराम भावे, माजी मुख्याध्यापक श्री करमरकर, उपमुख्याध्यापक वसंत आरडे, पर्यवेक्षक नितीन मोहिते, प्राचार्य श्रीमती पाटील, ज्येष्ठ अध्यापिका श्रीमती नाईक, माजी नगरसेवक बंटी कीर, संस्था सदस्य विनायक हातखंबकर, श्री घवाळी, श्री कदम यांचे गुरुकुलचे प्रबंधक मनोज जाधव यांनी पुष्प देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज जाधव यांनी तर सूत्रसंचालक अध्यापक दिनेश मोहिते यांनी केले. त्यानंतर निबंध स्पर्धेत बक्षीसप्राप्त विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. बक्षीस वितरणाचे सूत्रसंचालक अध्यापिका ऋतुजा वझे यांनी केले. गुरुवर्य जोग सर स्मृतिदिनानिमित्त यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार समीक्षा लिंगायत व वैभवी भावे यांना प्रदान करण्यात आला. तसेच प्रत्येक वर्गातून निवडण्यात आलेल्या आदर्श विद्यार्थी पुरस्कारांमध्ये कुमारी मीरा कामतेकर, कुमारी आश्लेषा काळे, कुमार चैतन्य देवडिंग, कुमार सुदर्शन पाटील, वेदांत आंबवलेकर तसेच इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त कुमारिका वेदश्री फडके यांना सन्मानित करण्यात आले. तसेच होतकरू विद्यार्थी म्हणून प्रत्येक वर्गातून एक विद्यार्थी निवडण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रबंधक श्री मनोज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. आमचे प्रतिनिधी रवि जाधव, रत्नागिरी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?